राशीगाथा या चॅनेलवरती तुमचे खूप खूप स्वागत. रोजचे सिंह राशीचे राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आज 9 सप्टेंबर 2025, वार मंगळवार. आजची तिथी आहे कृष्ण पक्ष द्वितीया, नक्षत्र उत्तर भाद्रपदा, योग गंड, करण वणिज, राहू काळ सायंकाळी 4 ते 5 वाजून 35 मिनिटांपर्यंत राहील. सिंह राशीच्या लोकांनो, आज तुम्हाला चंद्रगुरु योगामुळे नवी प्रेरणा मिळेल. लोक तुमच्याकडे आदराने पाहतील. मात्र शनीच्या दृष्टीमुळे उतावळेपणा टाळा. काही काम हळूहळू पूर्ण होतील, पण त्यातून तुम्हाला समाधान मिळेल. आज तुम्ही स्वतःच्या व्यक्तिमत्वाने सर्वांना प्रभावित कराल. कार्यक्षेत्रामध्ये आज सिंहासारखी दिमागदार छाप पाडाल. मंगळ तुमच्यात नवधैर्य निर्माण करतोय. वरिष्ठांची प्रसन्नता मिळेल. सहकाऱ्यांसोबत गैरसमज टाळा. नोकरीच्या शोधात असलेल्यांना आज शुभवार्ता मिळू शकते. व्यवसायात नवीन डील्स लाभदायी ठरतील. आज गुरु तुमच्या आर्थिक घडामोडींना बळ देतोय. जुनं थकलेलं पैसे मिळण्याची शक्यता आहे. खर्चावर संयम ठेवा, नाहीतर नंतर अडचण होऊ शकते. अचानक धनलाभ तुम्हाला आनंदी करेल. नवी गुंतवणूक करण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. शुक्रामुळे नात्यामध्ये गोडवा आणि ऊब वाढेल. जोडीदाराला छोटं सरप्राईज दिल्यास नाता अधिक दृढ होईल. अविवाहितांसाठी एखादी अनपेक्षित ओळख विशेष ठरू शकते. आज थोडा हट्ट बाजूला ठेवला तर प्रेम संबंध अधिक सुखकर होतील. घरात एखादा सणासुदीचा माहोल जाणवेल. कुटुंबात तुमचं म्हणणं मान्य होईल. पितृपक्षामुळे पूर्वजांना अर्पण करा. त्यांचा आशीर्वाद घरभर शांतता पसरवेल. मित्रांसोबत एखादा हसतमुख क्षण व्यतीत करता येईल. समाजात तुमचं कौतुक होईल. आज मंगळाच्या उष्णतेमुळे राग लवकर येऊ शकतो, त्यामुळे संयम ठेवा. पोटदुखी किंवा आम्लपित्त त्रास देऊ शकतो. सकस आहार घ्या आणि उशिरा झोपण्याची सवय टाळा. हलकासा व्यायाम व ध्यान तुमचं आरोग्य सुधारेल. महिलांसाठी आज शुक्राच्या प्रभावामुळे नवीन वस्त्र किंवा सौंदर्य साधनावर खर्च करावासा वाटेल. आत्मविश्वास वाढेल. घरकामात थोडं जास्त श्रम घ्यावे लागतील, पण कौतुक मिळेल. मुलांच्या प्रगतीबद्दल आनंद मिळेल. आज विद्यार्थ्यांसाठी गुरुचा आशीर्वाद विद्यार्थ्यांना अभ्यासात नवी उर्मी देईल. परीक्षा किंवा प्रकल्पामध्ये यश मिळेल. ज्येष्ठ नागरिकांनी आरोग्याकडे लक्ष द्या. कुटुंबातील लहानांसोबत वेळ घालवा, आनंद मिळेल. पितृस्मरणाने मन शांत राहील. आजचे उपाय: आज हनुमान मंदिरात जाऊन लाल चंदन अर्पण करा. हा उपाय तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि शत्रुबाधा कमी करेल. आज घराच्या आग्नेय कोपऱ्यात तांब्याच्या पात्रात पाणी ठेवा. हे घरातील उष्णता व तणाव कमी करेल. आजचा मंत्र आहे ओम हनुमते नमः.
संकटावर विजय आणि धैर्याची प्राप्ती. आजचा शुभ रंग आहे केशरी, शुभ अंक आहे 5. आज हट्टीपणा टाळा. आज घेतलेला एक छोटा निर्णय तुमचं भविष्य उजळवेल. राशी भविष्य आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.